जय भीम, जय शिवराय, जय संविधान. भारताचे गृहमंत्री अमित शहाजी म्हणतात की आंबेडकर, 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 म्हणजे त्यांना एक वेळा आंबेडकर नाही तर त्यांना चार, पाच, सहा वेळा आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर म्हणावं लागले. आंबेडकर एकेरी नाव. आंबेडकर हे एक फॅशन झालेली आहे. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर नावाचा जर एवढा जप करतात, एवढं जर देवाचं नाव घेतलं तर सात जन्माचं पुण्य लागेल, स्वर्ग मिळेल, असं आपल्या भारताचे, आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी म्हणतात. त्यांना हे तरी माहीत आहे का कोणता देव आहे? त्यांनी देवाचं तर नाव घेतलं, पण कोणता देव आहे का ज्या देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग भेटेल? आणि खरंच त्यांच्याकडे या गोष्टीचा पुरावा आहे का की खरंच देव आहे आणि त्या देवाचं नाव घेतलं तर मग स्वर्ग मिळेल, किंवा मग त्यांना मिळालेला आहे का स्वर्ग, किंवा मग त्यांच्या पिढीजात त्यांच्या त्यांच्या समाजाला मला नाही बोलायचं आहे, म्हणजे त्या ज्या याच्यामध्ये आहेत त्यांना तरी मिळालेलं आहे का? देव मिळाला आहे का? स्वर्ग मिळाला आहे का? कोणत्या देवानं? म्हणजे ते पुरावे तर दाखवू शकतात का? भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे ते गृहमंत्री आहे आणि ते गृहमंत्री त्या संसदमध्ये जे बाबासाहेबांच्या संविधानामुळे ते संसद आहे आणि त्या संसदेमध्ये, बाबासाहेबांच्या संसदेमध्ये राहून ते म्हणतात की आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर नावाचा जप करण्याऐवजी देवाच्या नावाचा जर जप केला तर स्वर्ग मिळेल. म्हणजे तिथे पुरावे असूनसुद्धा त्यांना नाकारा म्हणत आहे, पण ज्यांचे पुरावेसुद्धा दाखवत नाही, आहेच नाही त्यांच्याकडे, पण तरीही ते देशातल्या लोक जे आंबेडकरी समाजाला जे संविधानिकरित्या बाबासाहेबांना मानतात त्यांना त्यांचं क्लिअर म्हणणं आहे का आंबेडकर आंबेडकर बाबासाहेबाला न मानता तुम्ही देवाच्या नावानं, पण कोणता देव? ज्या ती म्हणजे भ्रमित करणं, देवाच्या नावानं भ्रमित करणं, जे की हे फक्त देवाच्या नावाने लोकांना अशाच प्रकारचे भ्रमित करतात आणि आपला फायदा करून घेतात. कोणता देव? देवाच्या नावाने यांनी काय केलं? मनुस्मृतीच्या नावाने काय केलं यांनी? मनुस्मृतीच्या नावानं जर एखाद्या महिलेचा नवरा मेला का त्या महिलेला जिवंत जाळलं जायचं, तिचा कुठल्याही गोष्टीचा विचाराचा पत्ता नाही करायचा.
मुलीला, महिलेला कोणत्याही गोष्टीचा ना शिक्षणाचा अधिकार होता, ना त्यांना कोणत्याही बोलण्याचा अधिकार ना होता, ना जगण्याचा अधिकार होता. हे त्यांच्या मनुस्मृतीमध्ये होतं. हे देवा हे त्यांचा देव आहे, हे त्यांना सांगायचं आहे. त्यांच्या देवानं माणसाला माणूस नाही समजायला समजलं, हे त्यांचा देव होता. हे देव स्वर्ग दाखवणार आहे का? आतापर्यंत अशा किती लोकांना यांच्या देवानं स्वर्ग दाखवला का? जे की ते म्हणतात की बाबासाहेबांना नाव न घेता, एवढे बाबासाहेबाचा नावाचा जप न करता देवाच्या नावाचा जप करायला पाहिजे, असं बहुतेक आपल्या देशाचे गृहमंत्री त्यांच्या याच्यावरून तर असं वाटते का ते सत्तर ऐंशी वर्षाचे आहे. या काळामध्ये खूप म्हणजे त्यांच्या बालपणापासून तर आत्तापर्यंतच्या या काळामध्ये की त्यांच्या लेकरं बाळं की त्यांचे आई वडील का आई आजी आजोबा कोण देव बघितला आणि कोण कोण स्वर्ग बघितला, कोणाला स्वर्ग भेटला किंवा मग आणखीन त्यांच्या याच्यातल्या कोणाला त्या संसदेमध्ये जे तिथे पुराव्यानुसार असतानासुद्धा त्यांना नाकारते, पण जिथे काहीच नाही त्या नावाचा ते उल्लेख करतात का? जर तुम्ही या नावाचा जप करण्याऐवजी देवाच्या नावाचा जर जप केला तर मग स्वर्ग मिळेल. म्हणजे इतक्यापर्यंत ह्या लोकांची एक हे आहे, बाबासाहेबाविषयी एवढी चीड आहे. बरोबरी करायला पाहिजे ना बाबासाहेबाविषयी. बाबासाहेबाच्या एका तरी गुणाची बरोबरी व्हायला पाहिजे, होत नाही म्हणून हे सगळे आहे. सत्तेत कशामुळे आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. आणि नाकी नऊ येऊन गेलेला आहे पूर्ण देश यांच्यापायी. आणि हे सांगतात की देवाला माना, बाबासाहेबाला नका मानू. कोणत्या देवाला त्याचा पत्ता नाही आहे. देव म्हणजे काय तर यांच्या धोकाधडीच्या नावाचा एक देव चालतो, कोणताही देव त्यांच्या फायद्यासाठी ते देव उभा करते आणि त्याच्यावर मग त्यांचं सगळं चित्र निर्माण करतात. म्हणजे यांचा स्पष्ट उद्देश हा आहे की संविधान कसंही करून बदलून देशाचा कारभार या लोक या देशाचं सगळं यांच्या मतानुसार चालायला पाहिजे. संविधानानुसार चालतो म्हटलं तर या लोक यांना लोक प्रश्न विचारतील, जनता प्रश्न विचारतील, नागरिक प्रश्न विचारतील. संविधानामध्ये व्यक्ती स्वतंत्र आहे आणि देवाच्या नावानं म्हटलं मनुस्मृतीमध्ये तिथे व व्यक्ती स्वातंत्र्य नाही, तिथे सगळं अंधश्रद्धा आणि पाखंडवादाच्या आ वर आधारित आहे.
तर त्याच्यासाठी हे संविधान टोटली बंद करण्याचा यांचा हा डाव आहे, जे की ते होत नाही आहे तर हर एक प्रकारची चाल चालत आहे. संविधान आणि बाबासाहेबांना कायमस्वरूपी यां यांना वगळायचं आहे आणि त्यांना त्यांच्या परीनं देश चालवायचा, हा सगळा क्लिअर यांचं मत इथे स्पष्ट दिसत आहे. म्हणूनच म्हणूनच जसं सरकार आलं तेव्हापासून वारंवार एवढ्या भयानक घटना घडत आहे. परभणी हत्याकांड, हत्याच करण्यात आली पोलिसांकडनं, पोलिसांचा वापर करून सोमनाथ सूर्यवंशी दादांना, आणि त्याला म्हणतात, त्या दादाला म्हणतात माथे फेरू. तो लॉचा स्टुडंट आणि ते त्या आंदोलनात नसताना सुद्धा जाणून बुजून म्हणजे लोकांना एक वेगळ्या दिशेकडे प्रकरण नेण्याच्या उद्देशानं त्यांना पकडलं सोमनाथ सूर्यवंशी दादांना आणि पोलीस कोठडीमध्ये त्यांना जनावरांवानी मारहाण करून त्यांचा बळी घेण्यात आला पोलिसांना पुढे करून. आणि मग हे प्रकरण कंटिन्यू चालूच की लगेच यांनी अशा प्रकारचे बोलणं स्पष्टपणे का बाबासाहेबाचं नाव मुळीच नाही घ्यायचं, आंबेडकराचं नाव न घेता तुम्ही देवाचं नाव, याच्यापेक्षा आणखीन कोणत्या गोष्टीची आपल्याला वाट बघायची आहे. त्यासाठी आता आता काही करून नाही तर अशा प्रकारचे आपल्या समाजाला, आपल्या समाजाला म्हणण्यापेक्षा आणखीन बहुजन समाज त्याच्यात सगळाच आला. आता ते बाकी समाज नाही मानत बाबासाहेबाला, ते त्यांच्या बुद्धीची किव येत. बाबासाहेबाला एक दलिताचा पुढारी म्हणून न बघता बाबासाहेबांचे कर्तव्य जर बघितले तर लक्षात येईल का बाबासाहेब फक्त दलितांचे नव्हते, तर बाबासाहेबांनी तुम्ही आज जे काय ज्या अधिकारात तुम्ही शानात जगत आहात ना, सगळेच बहुजन समाज त्याच्यात कुणबी, मराठा आणखी इतर पगड जाती जेवढ्या काय आहेत तेवढ्या प्रत्येक जातीवर पाहिजे तेवढे उपकार आहे बाबासाहेबाचे. फक्त यांना आहे ना बाबासाहेबाला मानायला म्हणलं ना तर यांची काय म्हटलं तर एक अपमान वाटते यांना. यांना ते नाही मान, यांना फक्त देवधर्म मोठ्या मोठ्या ते काय देवधर्म आहे नाही हे माहीत नाही, पण ते देवधर्माच्या नावाने त्यांचे सोंगढोंगोळ चालू करणं त्याच्यात त्या लोकांना समाधान वाटते. आणि जे कंटिन्यू देवदेव करत राहते ते अशाच प्रकारचे कपटी राहते. ते देवाच्या नावाचं सोंग पुरं पुढं करतात आणि मग आपले कपट चालू करतात आपल्या स्वार्थासाठी. हे आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे बहीण. तसे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेतच, त्यांच्या परी परीनं ते आपल्याला आहे ना पाहिजे तसा न्याय नक्कीच मिळवून देईल. पण त्याच्यातही आपले काही कच्च्या कानाचे लोक काही आपले आहे, काही इतरही आहे, इतर तर आहेत, त्यांना तर काही सांगायचा प्रश्नच नाही, पहिलेच आहे ना चिखल उडवायचे कामं करतात. पण आपल्या समाजाचे काही कच्च्या कानाचे लोक आहेत ते उचलली जीभ का लालता टळाला.
त्याच्यामुळे आपल्याला भक्कमपणे बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं राहणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या व्यतिरिक्त कोणीही नाही दिसत आहे एवढ्या भयान परिस्थितीमध्ये. आता उद्याला गृहमंत्री अमित शहाजीच्या विरुद्धात निषेध व्यक्त केलेला आहे. तर जसं होईल तसं आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना सपोर्ट करणं आहे. आणि परत आणखी एक शेवटचं सांगते की गृहमंत्री काय बाकी इतर समाजांना आहे ना देवाच्या नावाचा हे कर उदो उदो करायला सांगतात आणि दलित दलित समाज हे कोणत्या देवाधर्माला नाव बोटं ठेवत नाही, उलट आहे ना तुमच्यापेक्षा जास्त अंधश्रद्धा आणि श्रद्धाळू लोकं आहेत दलिताची. जरी बाबासाहेब भगवान बुद्धाला जरी मानतात पण तरीही ते देवाधर्माला मानतातच. जर खोटं असेल तर नव्याण्णव टक्के लोकांच्या घरात जाऊन बघा, काल्पनिक देवाधर्माचे नावाचे फोटो आहे, पूजा अर्थात करतात तेवढ्याच भक्तिभावाने आणि तेवढ्याच इमानदारीने. भले त्यांना देव नाही भेटत आणि त्यांना ना स्वर्ग भेटत, पण तरीही त्या देवाची पूजा अर्चा करतात, उपास तापास करतात, नवसं फेडतात आणि सगळेच प्रकार करतात. हां, पण त्याच्यामध्ये त्यांचा कपट नाही राहत, निस्वार्थीपणानं करतात, देवाच्या नावानं गेम नाही खेळत. त्याच्यामुळे आपल्या गृहमंत्र्यांनी आहे ना हे सगळे हे त्यांच्याच लोकांना जर त्यांच्यापुरतं ठेवलं तर बरं होईल. एवढ्या याच्यामध्ये संसद भवनमध्येच हे देवाच्या नावाचा ढिंडोरा नाही पिटायला पाहिजे. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.